नगर. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या चौतीसाव्या गळीत हंगाम ज्यांच्या शुभहस्ते गव्हाण पूजन करून या ठिकाणी झाला, ते आपले श्रद्धास्थान हरिभक्त परायण श्री गुरुवर्य महंत शिवाजी महाराज श्री क्षेत्र संस्थान नारायणगड. त्याचप्रमाणे कारखान्याचे मार्गदर्शक धैर्यशील काका, चेअरमन वीरेंद्र भैया, उप म्हणजे व्हाईस चेअरमन जयसिंग भैया, व्यासपीठावरील सर्व उपस्थित सन्माननीय संचालक, पदाधिकारी, समोर बसलेले कार्यक्षेत्रातून आलेले ऊस उत्पादक शेतकरी, त्याचप्रमाणे कारखान्याचे कार्यकारी संचालक बडगुजार साहेब, त्यांचे सर्व सहकारी, विभाग प्रमुख, कारखान्याचे सर्व उपस्थित अधिकारी, कर्मचारी, कामगार, ऊसतोड यंत्रणा, ट्रॅक्टर मालक, हार्वेस्टरचे मालक, बंधूंनो, पत्रकार मित्रांनो, आज आपल्या कारखान्याचा चौतीसावा गळीत हंगाम सुरू होतोय, याचा निश्चितपणानं मनापासून या ठिकाणी आनंद आहे. सहकारी साखर कारखानदारी अत्यंत अडचणीच्या कालखंडातून जाते आणि खाजगी साखर कारखाने हे आपल्याला माहिती आहे की मोठमोठ्या भांडवलदाराचे कारखाने आहेत, त्यांच्याकडं भांडवलाची उपलब्धता मोठ्या प्रमाणात असते, मार्केटमधून सुद्धा ते भांडवल उभा करू शकतात. परंतु सहकारी साखर कारखान्याला मात्र भांडवल उभारणी करण्याच्या अतिशय जाचक अटीतून पुढे जावं लागतं आणि त्यामुळं खाजगी साखर कारखानदाराशी स्पर्धा करताना सहकारी साखर कारखान्याची मात्र आता झप दमछाक होऊ लागलेली असं म्हणलं तर काही वावगं ठरणार. आणि म्हणून अशाही प्रतिकूल परिस्थितीत गेले चौ तेहतीस हंगाम आपण यशस्वीपणे पार पाडलेले आहेत. आणि आपल्या कारखान्याचा एक रेकॉर्ड आहे की कधीही कुठल्याही हंगामामध्ये आपला कारखाना बंद नव्हता. गाळप कमी जास्त झालं, परंतु प्रत्येक सीझनमध्ये कार्यरत असणारा आपला कारखाना निश्चितच महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात एक नवीन विक्रम त्या निमित्तानं प्रस्थापित केलेला आहे. आज मागच्या हंगामाचा आपण आढावा घेतला तर एक तर परिस्थिती दुष्काळाची होती, त्यात कारखान्याला अनेक कारखान्याशी ऊस मिळवताना स्पर्धा करावी लागली आणि म्हणून त्याचा परिणाम हा गाळपावर झाला. आपण कुठंतरी चार लाख एकवीस हजार गाळप करू शकलो. आपली जी काही आसावणी प्रकल्प आहे त्याच्यामध्ये सुद्धा पूर्ण क्षमतेने आपण काम करू शकलो नाही. को जनरेशनचा प्रकल्प आहे त्याच्यामध्ये पूर्ण कार्यक्षमतेने काम करू शकलो नाही आणि त्यामुळं निश्चितपणानं मागचा हंगाम हा अतिशय कठीण खडतर हंगाम आपण पार पाडला. परंतु सुदैवानं यावर्षी ऊसाची उपलब्धता मोठ्या प्रमाणात आहे. पाऊसही अतिवृष्टी झालेली आहे, सगळे धरणं भरलेले आहेत आणि म्हणून निश्चितपणानं ऊसाचं इतर पिकाचं जरी नुकसान झालं असेल तरी ऊसाच्या उत्पादकतेमध्ये निश्चितपणानं दहा ते पंधरा टन वाढ होईल अशी अपेक्षा आहे प्रति एकर. आणि त्यामुळं हा हंगाम चांगल्या पद्धतीनं पार पडणं हे अतिशय गरजेचं आहे. जे उद्दिष्ट आपण ठेवलेलं आहे दहा लाख गाळपाचं, सहा लाख सहा विजेची निर्यात करण्याचं उद्दिष्ट आपण ठेवलेलं आहे आणि म्हणून हे उद्दिष्ट पार पाडणं कारखान्याच्या आर्थिक परिस्थितीच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे. आणि मी त्यामुळं सर्व उपस्थित कामगारांना या ठिकाणी आग्रहाची विनंती करायची आहे की हा हंगाम बिना स्टॉपेजेस कसा जास्तीत जास्त आपल्याला चांगल्या पद्धतीनं पार पाडता येईल आणि किमान दर दर दिवशी सहा हजार मेट्रिक टन गाळप कसं आपल्याला करता येईल तरच आपल्याला हे उद्दिष्ट पार पाडता येणार. आणि म्हणून मला ऊसतोड यंत्रणा असेल, कृषी विभाग असेल, आतला मिल हाऊस असेल किंवा उत्पादन विभाग असेल, को जनरेशन विभाग असेल, आसावणी विभाग असेल, या सर्व विभागांनी अतिशय दक्ष राहून हा हंगाम पार पाडायचा आहे. निश्चितपणानं आता परिस्थिती पुढं आपल्याला दोन तीन वर्ष तर अतिवृष्टीमुळे ऊसात काही कमी पडणार नाही, परंतु ऊस कमी पडू नये म्हणून आपण दोन योजना महत्वाकांक्षी या ठिकाणी अंमलात आणलेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे की पैठण ते माजलगाव हे एकशे बत्तीस किलोमीटर लांबीचा कॅनॉल आहे, उजवा कॅनॉल ज्याला म्हणतो. हा मोठ्या प्रमाणात नादुरुस्त होता, पूर्ण क्षमतेनं पाणी माजलगाव धरणात येत नव्हतं आणि म्हणून दोन वर्षामध्ये जवळजवळ साडेपाचशे कोटी रुपये खर्च करून या कालव्याचं पुनर्जीवित करण्याचं काम आपण केलेलं आहे. आता या वर्षी ट्रायलमध्ये पूर्ण क्षमतेनं पाणी माजलगाव धरणात यायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे भविष्य काळात आपल्याकडे काय कमी जास्त पाऊस झाला तरी जायकवाडीच्या माध्यमातून या जवळजवळ जे धरणाची क्षमता आहे तीनशे बारा एम एम क्यूब, तेवढं पाणी शंभर टक्के माजलगाव धरण भरण्याची क्षमता या उजव्या कालव्यामध्ये आहे. आणि हा कालवा पूर्णपणे कार्यरत झाला तर आपलं माजलगाव धरण भरायला कुठली अडचण नाही. दुसरी योजना आपण लोणी सांगवीची उपसा सिंचन योजना जवळजवळ चारशे कोटी रुपयाची या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. गोदावरी नदीचं जे पुराचं पाणी वाहून जातं ते उचलून माजलगाव धरणामध्ये टाकण्याची योजना कार्यरत झाल्यामुळं त्या योजनेचा सुद्धा लाभ माजलगावचं धरण भरण्यासाठी आपल्याला दरवर्षी होणार आहे. आणि या दोन्ही योजनेमुळं भविष्य काळामध्ये माजलगाव दरवर्षी शंभर टक्के भरलं जाईल याच्यामध्ये शंका बाळगण्याचं काही कारण राहिलेलं नाही. आणि म्हणून भविष्यकाळ आपल्या कारखान्याचा निश्चितपणाने उज्ज्वल आहे. एकदा माजलगाव धरण भरलं की या कार्यक्षेत्रामध्ये अंदाजे चाळीस लाख टन ऊसाचं उत्पादन होतं. कारखान्याची जरी स्पर्धा असेल तरी प्रत्येकाला ऊस हा पुरेशा प्रमाणात मिळण्याची व्यवस्था आपण केलेली आहे. आणि म्हणून मला या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना विनंती करायची आहे की हा शेतकऱ्याच्या मालकीचा तुमचा कारखाना आहे, भागधारकाच्या मालकीचा कारखाना आहे. ही संस्था टिकली तर जवळजवळ पंचवीस हजार लोकांचे संसार सुखानं चालतात अशी परिस्थिती. आणि म्हणून हा कारखाना या ठिकाणी कार्यरत राहणं, पुढचे अनेक वर्ष कार्यरत राहणं ही काळाची गरज आहे, आपल्या मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने त्याची गरज आहे. आणि म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करणार आहे की आपला ऊस जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या कारखान्याला सभासदांनी निश्चितपणानं देण्याची गरज आहे, कायदेशीर ते बंधन आहे. आणि म्हणून आपण आपला ऊस जास्तीत जास्त या कारखान्याला घालावा.
निश्चितपणानं चांगला ऊस दर द्यायची परंपरा आहे. मागच्याच वर्षी आपण एफ आर पी पेक्षा जवळजवळ शंभर रुपये जास्त ऊस दर दिलेला आहे. याही वर्षी दुसऱ्या कुठल्याही कारखान्यापेक्षा आपला ऊस दर कमी राहणार नाही याची ग्वाही मला आपल्याला द्यायची. आणि कामगारांसाठी मला घोषणा करायची आहे की आपण नुकताच आता त्रिस्तरीय करारनामा झालेला आहे आणि त्याच्या माध्यमातून साखर संघाच्या वतीनं दहा टक्के पगारवाढ कामगारांना देण्याचा निर्णय झालेला आहे. मी या ठिकाणी हा करार एक एक नोव्हेंबर पासून आपल्या कारखान्यात लागू होईल. नोव्हेंबरचा पगार तुम्हाला वाढीव दिला जाईल अशी घोषणा या ठिकाणी करतो. आपण सर्वजण मोठ्या उत्साहात या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक माझ्या वतीनं मी आभार मानतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.